नमस्कार मित्रांनो, ही आपल्या हॉस्टेलची लायब्ररी. आता आपल्या SBI क्लर्कच्या पेपरला दोन दिवस राहिले, त्यामुळे मी पण अभ्यास करायला आलो. हे काही क्वांटचे चार पाच धड्यांचा मी अभ्यास केला होता. इथं तीन चार वर्षांपासून रोज पोरं आठ ते नऊ तास अभ्यास करतात. मी अर्धा तास पुस्तक उघडलं, माझ्या डोक्याला मुंग्या यायला लागल्या. दोन मिनटं डोळे बंद करावं म्हणलं, तेवढंच कॉन्सन्ट्रेशन वाढून. तेवढं डोक्यात विचार आला, तेरा हजार जागेला वीस लाख फॉर्म आणि मी शेवटच्या दोन दिवसात अभ्यास करायला आलोय. चला जाऊ द्या, दोन तर दोन दिवस. उघडा पुस्तकं. पुस्तक उघडल्यावर पाहिलं, हे तर दहावीपर्यंत झालेलं आहे सगळं. मग जरा मनाला थोडं बरं वाटलं. नंतर माझ्या लक्षात आलं की यातलं मला काहीच येत नाही. परत कपाळात. पोरं आठ आठ तास अभ्यास का करतात हे आता माझ्या लक्षात यायला लागलं. कोणती पण परीक्षा पास होण्यासाठी अभ्यासाचं सातत्य आणि सराव लय महत्त्वाचं आहे. पण हे फक्त माझ्या डोक्यातच येतं, अभ्यासात तर काय ते दिसेना. जाऊ द्या, चला आता तुम्हाला प्रिय प्रकाशसारखे पापण्यावर खाली करून दाखवतो. आपोआप तर काही होत नाही, हाताने करावं लागतं. दोन तास लायब्ररीत शांततेत घालवल्यानंतर मेंदू म्हणला, भाऊ बाद झालं, माझी कॅपॅसिटी संपली, तुम्ही निघा आता लायब्ररीच्या बाहेर. मग आपली नफा ना तोट्याची मै उचलली आणि सगळ्यांच्या लेट येऊन सगळ्यांच्या आधी लायब्ररीच्या बाहेर निघलो. दोन दिवसात प्रचंड अभ्यास केल्यानंतर आता मी किती मार्कांना नापास होते हे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगतो.